लोकमत ग्रुपच्या वतीने अठरा ऑगस्ट रोजी लंडनमध्ये ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनचे आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना कोहिनूर ऑफ इंडिया, भारत भूषण, महाराष्ट्र रत्न, ग्लोबल सखी आणि गुजरात रत्न अशा प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे. रोजगार निर्मिती, आंतरराष्ट्रीय वित्त, बँकिंग, पायाभूत सुविधा, पर्यटन, ग्रीन एनर्जी, टेक्स्टाईल तसेच फार्मास्युटिकल्स, हॉस्पिटॅलिटी आणि इतर अनेक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे फाउंडर आणि सीईओ मनोहर मुकुंद जगताप यांना लोकमतचा कोहिनूर ऑफ इंडिया पुरस्कार या कार्यक्रमात प्रदान करण्यात येणार आहे. या प्रतिष्ठित सोहळ्याचं हे दुसरं वर्ष असून या कन्व्हेन्शनमध्ये भारताच्या पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेने होणाऱ्या प्रगतीवर तसेच आर्थिक धोरणांचे विश्लेषण, जागतिक व्यापारातील भूमिका, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधांचा विकास आणि हरित ऊर्जा यांसारख्या विषयांवर परिसंवाद होणार आहे.